लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, अमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
देववाडी येथे भरवस्तीत मगरीचा वावर, नागरिकांनी दिले वनविभागाच्या ताब्यात. देववाडी तालुका शिराळा येथे भरवस्तीत मगरीचे दर्शन झाल्याने नागरिकांच्या मध्ये भीतीचे वातावरण होते. मागील 8 दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टी पावसामुळे शिराळा व वाळवा तालुक्यात पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या पुराच्या पाण्यातून मगरी, साप यासारखे सरपटणारे प्राणी भरवस्तीत येत आहेत. आज देववाडी येथील जिल्हा परिषद शाळेजवळच रोडला लागून असलेल्या तलावामधून 5 ते 6 फुटाची मगर रस्त्यावर आली. या तलावामध्ये यापूर्वी सुद्धा किमान 5 ते 6 फूट लांबीची मगर तलावाबाहेर आलेली दिसून आली होती. त्यामुळे आसपासच्या लोकांमध्ये व शाळकरी मुलांमध्ये भीती होती. गावातील सरपंच शुभम खोत व उपसरपंच सुहास कदम यांनी वनविभाग यांच्याकडे वारंवार त्या मगरीचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात आली होती. मात्र वनविभागाकडून कोणतीच कारवाई झाली नव्हती. तीच मगर आज दिनांक 31 रोजी सकाळी पुन्हा रस्त्यावर दिसून आली. यावेळी सावधानता बाळगत ग्रामस्थांनीच मगरीला पकडून वनविभाग यांच्याकडे सुपूर्द केली.
अरे इकडे ओढ नको, पुन्हा फासका निघेल. असं मागं उरफाड वाढा पाहिजे.